श्री जातीच्या मुक्तीसाठी आल्या सावित्री फुले ग श्री जातीच्या मुक्तीसाठी आल्या सावित्री फुले ग आल्या सावित्री फुले मुलींचे शिक्षण केले फुले ग आल्या सावित्री फुले मुलींचे शिक्षण केले फुले मिळाले कधी या दुबळ्या जाती ज्ञान मिळाले कधी या फुलू लागल्या कळ्या कोवळ्या फुलू लागली <fit> <visuals> फुले गुलू लागल्या कळ्या कोवळ्या फुलू लागली फुलेग आल्या सावित्री फुले मुलींचे शिक्षण केले फुलेग आल्या सावित्री फुले मुलींचे शिक्षण केले फुलेग श्री जातीच्या मुक्तीचा सावित्री फुले ग श्री जातीच्या मुक्तीसाठी आल्या सावित्री फुले ग आल्या सावित्री फुले मुलींचे शिक्षण केले फुले ग आल्या सावित्री फुले मुलींचे शिक्षण केले फुले ग ज्ञानाची वाढली शाळा पोरींची काढली ओढ ज्ञानाची वाडली शाळा काडली तेव्हापासून शिकू लागली अस्पृश्यांची मुले पासून शिकू लागली अस्पृश्यांची मुले ग आल्या सावित्री फुले मुलींचे शिक्षण फुले ग आल्या सावित्री फुले मुलींचे शिक्षण केले फुले श्री जातीच्या मुक्तीसाठी आल्या सावित्री फुले ग श्री जातीच्या फुले ग आल्या सावित्री फुले मुलींचे शिक्षण केले फुले ग आल्या मुलींचे शिक्षण केले फुले ग या महान क्रांतीमुळे समतेचे नाते जुळे या महान क्रांतीमुळे समतेचे नाते जुळे ज्ञानाची ही उंच पताका अजून गगनी जुले ग ज्ञानाचीही उंच पताका अजून गगनी जुलेग आल्या शास्त्री फुले मुलींचे शिक्षण केले फुले ग आल्या शास्त्री फुले मुलींचे शिक्षण केले फुले ग स्त्री जातीच्या मुक्तीसाठी आल्या सावित्री फुले स्त्री जातीच्या मुक्तीसाठी आल्या सावित्री फुले ग आल्या सावित्री फुले मुलींचे शिक्षण केले फुले ग आल्या सावित्री फुले मुलींचे शिक्षण केले फुले ग